नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या सत्कारानिमित्त महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी विशेष सोहळ्याचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विकास शिंदे, माजी नगरसेवक DG Suryavanshi, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, मामा राजवाडे, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे संपर्क प्रमुख देवानंद बिरारी, माजी महापौर नयना घोलप उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत झाल्यानंतर अझीमभाई सय्यद यांनी प्रास्ताविक केलं.
तुम्ही सूचना दिली होती, त्याच्या आधी आम्ही यांना सूचना दिलेली आहे. मागच्या ज्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी जे काम केलेलं, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी प्रचार केला, लोकांना मतदान काढलं. तसंच आपल्या आता नाशिक मध्यमधून, आपल्या पश्चिममधून आपले सुधाभाऊ बडगुजर, तसेच आपले वसंतभाऊ गीते, अजून जे पक्षाने जे निवडलं, जे जे झाले ते आमदार ज्यांना ज्यांना त्यांचे जाहीर होतील, त्यांना आपल्याला सर्वांना एक ताकदीने जसं खासदारकीच्या इलेक्शनला, लोकसभेच्या इलेक्शनला आपण ताकद लावली, तसंच आपल्याला भाऊ मी तुम्हाला आजच शुभेच्छा देतो तर आपले जसं विधानसभेला तुम्ही सांगितलं तर आपण विधानसभेला नन्ना यांची जागा जर नाही दाखवली, मी शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने तुम्हाला आज गॅरंटी देतो की आमच्या विद्यार्थी वाहतूक करणारे शब्द जे देतो आम्ही ते पूर्ण करतो. आणि आपले जे काय आपण स्टिकर जे आणलेले असेल, आपल्या ज्या विभागावाईज आपल्या पश्चिमचे जे लोक असतील त्यांनी आपला स्टिकर घेऊन जायचं आणि आपल्या प्रत्येक गाडीवरती लावायचं आणि आपल्या भाऊंना कसं निवडून आणायचं त्याच्या आपण प्रत्येक पालकांकडे आपण त्यांचा प्रचार करायचा. एवढं सांगतो आणि जास्त बोलत नाही.
यानंतर खासदार राजाभाऊ वाजे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. सर्वांनी राजाभाऊंचं अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सुधाकर बडगुजर यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
ते मुलं जे गाडीमध्ये बसतात, हे जे वाहतूक करणारे असतात त्यांची चर्चा चालू असते, ते मुलांशी बोलत असतात आणि तेच गोष्ट मुलं घरी आई वडिलांशी बोलत असतात. रिक्षाने जाणारे जे मुलं असतात ते सर्वसामान्य कुटुंबातली मुलं असतात, कारण जे मोठ्या घरचे मुलं असतात ते त्यांच्या गाडीने जातात किंवा बसने जातात, परंतु सर्वसामान्य घरातले मुलं हे रिक्षाने जातात. आणि मग याच्यामुळे जो एकास एक बोलणं होतं आणि त्याच्यातून एक प्रचार आणि प्रसार होतो. मला वाटतं या निवडणुकीत लोकसभेच्या हे सर्वसामान्य लोकांनी जी क्रांती केली त्याच्यामुळेच आज आपण शिवसेनेचा उमेदवार खासदारपदी माझ्यासारखा एक सर्वसामान्य उमेदवार, ग्रामीण भागातला उमेदवार शहरात येऊन निवडून येऊ शकतो. मला वाटतं ही शिवसेनेच्या या अंगीकृत त्या सर्व संघटना आहेत त्यांचं हे काम आहे आणि त्याच्यामुळेच आज हा विजय निश्चित आहे. आपण म्हणतो आणि खेड्यावर आपण म्हणतो की एक गोम असते आणि गोमीला खूप पाय असतात. एखादा पाय जर गोमीचा तुटला तर गोम मरत नाही, ती चालत राहते. तसं या संघटना खूप आहेत, आपल्या अंगीकृत संघटना खूप आहेत, परंतु महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ज्या करतात, जसं भाऊंनी सांगितलं की श्रमिक सेना आणि वाहतूक सेना या दोन सर्वात महत्त्वाच्या संघटना ज्या अंगीकृत संघटना आहेत त्या सेनेच्या, आणि याच्याच कामातून आपण एक विजयश्री खेचून आणलेली. आता आपल्याला पुन्हा विधानसभेसाठी निवडणूक लढायची आणि तेव्हा त्याच पद्धतीने त्याचप्रमाणे सर्वसामान्य माणसांपर्यंत उमेदवार घेऊन जाणं आणि त्यांना निवडून कसं आणता येईल यासाठी प्रयत्न करणं मला वाटतं आपल्या सर्वांचं काम आहे. कारण ह्या निवडणुकीनंतर ती निवडणूक आणि त्यानंतर महापालिकेची निवडणूक, जर महापालिकेत शिवसेनेचा भगवा फडकायचा असेल तर मला वाटतं ही निवडणूक सर्वात महत्त्वाची होती, ती झाली. दुसरी निवडणूक आता विधानसभेची आहे आणि त्यानंतर महापालिकेची आहे. आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना विनंती करायची की ज्याप्रमाणे आपण लोकसभेच्या निवडणुकीत सर्वसामान्यपणे आपण, मी स्वतः उमेदवार या नात्याने आपण सर्वांनी मेहनत घेतली, आपण घरोघर जाऊन प्रचार केला, प्रसार केला, पत्रकं वाटले, लहान लहान मुलांना सांगितलं, घरातील ज्येष्ठांना सांगितलं आणि त्याच्यातूनच आज हा विषय निश्चित झाला. तसंच या सर्व पुढच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा विजय निश्चित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका आपल्याला बजवायची आहे.
अजीम सय्यद यांनी वाहतूक सेनेमध्ये, महाराष्ट्र वाहतूक सेनेमध्ये शिवसेनेला अभिप्रेत असलेलं काम त्यांनी करून दाखवलं, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी अभिनंदन. शिवसेना हा एक रथ आहे आणि रथाची दोन चाकं म्हणजे एक महाराष्ट्र वाहतूक सेना आणि दुसरी एक श्रमिक सेना इकडे बसलेली आहे. दोन चाकं जोडल्याशिवाय आपला शिवसेनेचा रथ हा जोमाने चालत नाही. त्यामुळे अजिम जेवढं काम जोराने करतोय तेवढेच मामा राजवाडे, त्यांचे बाळासाहेब पाठक हे सुद्धा ते श्रमिक सेनेचं काम करतात होत राहील. परंतु संघटनेला अभिप्रेत असलेलं काम जे लोक करतात ती पुढे जातात, ती नावारूपाला येतात आणि पक्ष त्यांच्याकडे आशेने बघत राहतो, जसं आम्ही बघतो. आज नाशिक लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने राजाभाऊ वाजे साधारण व्यक्तिमत्व म्हणून लोकांनी स्वीकारलं, लोकांनी मतदान केलं, लोकांनी पदाधिकारी संघटनेनी सगळ्यांनी मेहनत केली आणि त्यांना विजयावरती बसवलं. विजय होऊन ते खासदार म्हणून दिल्लीला गेले. परंतु तुमची भूमिका महत्त्वाची असते, आमची भूमिका जरी महत्त्वाची असली पण तुमच्या भूमिकेशिवाय आम्ही ते रथ पुढे नेऊ शकत नाही. त्यामुळे तुमचा सपोर्ट हा महत्त्वाचा असतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जसं तुम्ही लोकसभेला काम केलं तसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला असंच काम करावं लागेल.
आपण अनेक वर्तमानपत्र बघतो, कधी कधी टीव्हीवर बातम्या बघतो की आपल्यामधून अनेक लोकांना काही मोठं प्रवास करत असताना जे काही प्रवासी आहेत त्यांच्या मौल्यवान वस्तू आपल्याला मिळतात, त्या आपण प्रामाणिकपणे देऊन त्या पोलीस स्टेशनला जमा करतो. आणि खऱ्या अर्थानं शिवसैनिक म्हणून त्यावेळी अशी परिस्थिती होते, बातम्या येतात, या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी सन्मान आमचा अजून वाढतो, कारण हे काम फक्त शिवसैनिक करू शकतो आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिकवलेला शिकवण दिलेला शिवसैनिक करू शकतो. या ठिकाणी शिवसेनेने ज्यांना मोठं केलं, बघता बघता मंत्री, खासदार, आमदार नको जे नाही ते सगळे पद दिले. शिवसेना प्रमुखांनी आणि माननीय पक्ष प्रमुखांनी त्यांना विचारलं नाही की तुम्ही काय करताय, सगळ्यांना माहिती ते रिक्षा चालवत होते. आणि म्हणून आपण फार महत्वाचे या शहराचे, या जिल्ह्याचे आणि या सगळ्या परिस्थितीचे फार महत्वाचे घटक आहात. आपण प्रवाशांची सेवा करतात आणि सेवा करत असताना आम्ही बघितले.
यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत राजाभाऊ वाजे यांचं स्वागत करण्यात आलं होतं. समारंभात शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.